रेल्वेच्या धडकेत साठ वर्षीय वृद्धाचा मृत्यू. हावडा मुंबई येथे रेल्वे मार्गावरील पदमपूर परिसरातील ही घटना असून तुकाराम मेश्राम वय वर्ष साठ, राहणे बोरकनार, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया असे मृतक वृद्धाचे नाव आहे. पोलीस सूत्राच्या माहितीनुसार आज आमगाव तालुक्यातील पदमपूर परिसरातील रेल्वे रुळावर मॉर्निंग वॉकला फिरणाऱ्या नागरिकांना रेल्वे रुळावर एक अनोळखी इसमाचा मृतदेह दिसला असता त्यांनी या घटनेची माहिती आमगाव पोलिसांना दिली. माहिती मिळताच आमगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांनी संबंधित पोलीस हवालदार उदेराम उईके तसेच सहाय्यक फौजदार यशवंत सय्याम यांना घटनास्थळावर पाठवले. संबंधित पोलीस घटनास्थळावर पोहोचले असता त्यांनी मृतदेहाची शहानिशा केली आणि नंतर आजूबाजूच्या नागरिकांना माहिती दिली. मृतक तुकाराम हे रात्रीला आपल्या कुटुंबासह घरी झोपले होते, परंतु घरच्या मंडळींनी सकाळीच तुकारामला खाटेवर पाहिले असता ते खाटेवर दिसले नाही. त्या अनुषंगाने तुकारामच्या कुटुंबियांनी गावामध्ये इकडे तिकडे शोधाशोध केली, पण त्यांचा कुठेही थांग पत्ता लागलेला नव्हता. पण त्यांना माहिती पडले की पदमपूर परिसरात रेल्वे रुळावर एक इसमाचा मृतदेह मृतावस्थेत आढळला आहे. ते पाहण्याकरिता त्यांचे कुटुंब त्वरित घटनास्थळावर पोहोचले असता त्यांना त्यांचा मुलगा सुखचंद तुकाराम मेश्राम यांनी मृतदेहाला ओळखले की हे त्याचेच वडील आहे. त्या अनुषंगाने आमगाव पोलिसांनी आणि रेल्वे पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय आमगाव येथे पाठवले. पुढील तपास पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार उदेराम उईके आणि यशवंत संयम हे करीत आहे. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.